कळवण तालुक्यातील मळगाव खुर्द येथील सामाजिक कार्यकर्ते आणि आजचे सरपंच सुखदेव शामराव बागुल व गावातील तरुण मंडळी यांनी गावात लाईट प्लब लावण्यासाठी सोबत मित्र गायदरपाड्यात गेले आणि गायदरपाडा वस्तुस्थिती बघून त्यांना गावासाठी काहीतरी करावे वाटले म्हणून पाठपुरावा सुरू केला. यानंतर शासकीय यंत्रणा, पत्रकार, मीडियामार्फत पाठपुरावा केल्यानंतर मागील सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांनी सुखदेव बागुल यांनी मोटरसायकल ते पायपीट करत प्रवास केला. नरवाडे यांनी गायदरपाड्यात शासकीय अधिकारी यांची मीटिंग लावून मूलभूत सोयीसुविधा यांची पाहणी करून विकास कामांना प्राधान्य दिले. यामध्ये रस्ता वन विभागाकडे वर्ग केला, शाळा पत्र्याची उभी केली, शिक्षक उपलब्ध करण्यात आले, मुलांना ड्रेस कोड देण्यात आले आणि भारत देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसला प्रजासत्ताक दिन शाळेत साजरा केला. शाळेतील मुलांना मळगावपर्यंत मुक्कामी बस सुरू झाली. जलजीवन काम सुरू करण्यात आले. लघु पाटबंधारे विभाग, बांधकाम विभाग, वन विभाग यांचे सहकार्य मिळाले. तसेच रेशन कार्ड वाटप करण्यात आले. सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कळवणचे सध्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंग यांनी आषाढी एकादशी निमित्ताने सुट्टी असताना सुद्धा वेळात वेळ काढून गायदरपाडा येथे भेट देऊन विकास कामांची पाहणी करण्यात आली. यावेळी सुद्धा मोटरसायकलने व सात ते आठ किलोमीटर पायपीट करत प्रवास करून गायदरपाड्यात पोहोचले व गावातील नागरिकांशी संवाद साधून ज्या सुखसोयीपासून सोयीसुविधांपासून वंचित आहेत ते प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याची ग्वाही दिली असता नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते व तेथील सरपंच सुखदेव बागुल यांनी साहेबांचे आभार मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.